नमस्कार, मी जगदीश देशमुख. JM विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगात एकमेकांवर प्रभुत्व गाजवण्याचा संघर्ष खूप जुना आहे. या संघर्षात देशोदेशींचा संघर्ष आहे, सरकारे आणि दहशतवाद्यांचा संघर्ष सुद्धा तसाच आहे. या संघर्षात वरचढ होण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करत असतो. याच संघर्षात लेबेनॉन इथं जे घडलं ते मात्र चमत्कारिक, धक्कादायक आणि तितकंच आश्चर्यकारक आहे. अतिरेक्यांच्या संवाद यंत्रात घुसून केलेले स्फोट ही आजवरच्या मानवी इतिहासातील सर्वात लक्षवेधी कारवाई ठरली आहे. आजचा विशेष कार्यक्रम त्याबाबतच. तर लेबेनॉनची राजधानी आणि देशातील अनेक भागात पेजर यंत्रातून स्फोट केला गेला. लेबेनॉनमध्ये कुठे आणि कधी हे हल्ले झालेले आहेत, स्फोट झालेला आहे, पाहूयात. लेबेनॉनची राजधानी बेरूतमध्ये एका पाठोपाठ एक असे स्फोट झाले. स्फोटांची मालिका लेबनॉनच्या दक्षिण आणि पूर्व भागात सुरू होती. अनपेक्षितरित्या मंगळवारी दुपारी 3:45 स्फोट सुरू झाले. स्फोटाच्या आधी काही जणांच्या खिशातून धूर आला. स्फोटाचा आवाज गोळीबारासारखा होता. साधारण एक तास स्फोट सुरू होते. तर लेबनॉनमध्ये हे एकामागोमाग असे स्फोट झाले. लेबनॉनची राजधानी बेरूतमध्ये एकापाठोपाठ एक असे स्फोट झाले. स्फोटांची मालिका लेबनॉनच्या दक्षिण आणि पूर्व भागात सुरू होती. अनपेक्षितरित्या मंगळवारी दुपारी 3:45 स्फोट सुरू झाले. स्फोटाच्या आधी काही जणांच्या खिशातून धूर आला. स्फोटाचा आवाज गोळीबारासारखा होता. साधारण एक तास हे स्फोट सुरू होते. आतापर्यंत यामध्ये 12 जणांचा मृत्यू झालाय तर 3000 पेक्षा अधिक जखमी झाले. लेबनॉनमध्ये एकामागोमाग असे हे स्फोट झाले.
दरम्यान हा पेजर नक्की काय असतो आणि सध्याच्या मोबाईलच्या युगात नव्या पिढीला चटकन समजणार नाही, त्यांच्यासाठी 90च्या दशकातील या यंत्राची ओळख आपल्याला करून द्यायला हवी. त्यासाठी मोटोरोला कंपनीच्या स्कायटेल पेजरची ही जाहिरात पहा.
Joe and Phil both know an important call can come at any time. Because he's a courteous guy, Joe's turning his cell phone off. Phil's leaving his on, which isn't going to win him any popularity contests. But Joe has SkyTel, so even when he turns his cell phone off, a SkyTel operator converts the caller's message to text and sends it right to his pager. So while Joe is looking at the movie, Joe and Phil both know an important call can come at any time. Because he's a courteous guy, Joe's turning his cell phone off. Phil's leaving his on, which isn't going to win him any popularity contests. But Joe has SkyTel, so even when he turns his cell phone off, a SkyTel operator converts the caller's message to text and sends it right to his pager. So while Joe is looking...
तर लेबनानमध्ये पेजर या यंत्रातून स्फोट झाला. हे यंत्र नेमकं काय आहे, 90च्या दशकातील पेजर म्हणजे काय ते समजून घेऊयात. इंग्लिशमध्ये पेजिंग म्हणजे निरोप देणे. निरोप देण्यासाठी 90च्या दशकात हे यंत्र वापरले जात होते. मोबाईल सुलभ झाल्यापासून पेजर कालबाह्य झाला. या पेजरला लहानशी स्क्रीन असायची ज्यावर मेसेज दिसायचा. पेजरवर आकडे आणि मजकूर असे दोन्ही दिसायचं. पेजरचा भाग काढणं अशक्य असल्यानं, या पेजरचा माग काढणं, ट्रॅक करणं हे अशक्य असल्यानं अतिरेक्यांनी पसंती ही पेजरला असायची. तर पेजरबाबत अधिक माहिती दिली आहे आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी, पाहूयात.
आजच्या जमान्यामध्ये कम्युनिकेशनसाठी आपण 5G technologies वापरतो. पेजर जो आहे ही एक अत्यंत जुन्या स्वरूपाची कम्युनिकेशनची प्रणाली किंवा तंत्रज्ञान आहे आणि ते 1G वरती आधारलेलं आहे. त्यावरनं ते किती जुनं असू शकतं याचा आपल्याला अंदाज बांधता येतो. विशेष म्हणजे ही एक बेसिक कम्युनिकेशनची एक टेक्नॉलॉजी आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला केवळ मेसेज हा रिसीव्ह करता येतो आणि तो रिसीव्ह करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नेटवर्कची गरज पडत नाही. परंतु मोबाईल फोनमध्ये ब्लूटूथ असेल किंवा नेटवर्किंग असेल, त्यामुळे मोबाईल फोनचं जे कम्युनिकेशन आहे, टेलिकम्युनिकेशन आहे, हे तुम्हाला हॅक करता येऊ शकतं. मात्र पेजर्सचं कम्युनिकेशन हे हॅक करणं खूपच अवघड असतं आणि त्यामुळे काही संघटना ज्या आहेत, विशेष करून ज्या काही दहशतवादी संघटना देखील अशा आहेत की ज्या पेजर्सचा जाणीवपूर्वक वापर करतात, कारण त्याचं हॅकिंग करणं हे अत्यंत अवघड आहे. आणि आता जो हेजबुल्लाने याचा वापर जो केलेला होता हा प्रामुख्याने त्याच उद्दिष्टाने केलेला होता. म्हणून या संदर्भामध्ये आता जे त्या पेजर्समध्ये जे बॉम्बस्फोट घडून आणले गेलेले आहेत किंवा त्याच्या माध्यमातून त्याचे जे ब्लास्ट हे झालेले आहेत, याच्या मागे एक अत्यंत मोठी रणनीती असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही.
तर पेजरमध्ये बॉम्ब कसे ठेवले आणि त्याचा इतक्या मोठ्या प्रमाणात कसा वापर केला गेला त्याविषयी सुद्धा माहिती समोर आलेली आहे, ती सुद्धा पाहूयात. तर पेजरमध्ये अमोनियम नायट्रेट आणि पोटॅशियम नायट्रेट या पदार्थांचा वापर केला गेला. पेजरमध्ये ठेवण्यात आलेल्या स्फोटक पदार्थांचे वजन हे 20 ग्रामपेक्षाही कमी आहे. त्यामुळं प्लास्टिक बॉम्ब शक्तिशाली आणि धोकादायक अधिक बनवला गेला. पेजर बॉम्ब शोधणं कठीण, त्यामुळं या बॉम्बचा वापर केला गेला. सेन्सरही पेजर बॉम्ब शोधू शकत नाही, त्यामुळं अनेक ठिकाणी पेजर नेणं शक्य झालंय. जर्मनीच्या लष्करानं पहिल्या महायुद्धाच्या वेळेस या बॉम्बचा शोध लावला. तर लेबनानमध्ये हिजबुल्लाह सदस्यांच्या पेजर्समध्ये एका पाठोपाठ एक ब्लास्ट झाल्यानं सगळ्या जगात खळबळ उडाली. या पेजर ब्लास्टला तैवानी कंपनी गोल्ड अपोलोशी जोडलं जात आहे, कारण हिजबुल्लाहनं तैवानच्या कंपनीला पेजरची ऑर्डर दिली होती. या स्फोटाचं वृत्त समोर येताच तैवानी पोलीस गोल्ड अपोलो कंपनीच्या ऑफिसमध्ये पोहोचले. कंपनीचे फाउंडर ह्यू चिंग कुआंग यांनी मीडियाशी बोलताना हे पेजर आम्ही बनवलेले नव्हते. मंगळवारी लेबनानमध्ये ज्या पेजरमध्ये बॉम्बस्फोट झाले ते पेजर युरोपच्या एका कंपनीनं बनवले होते. त्यांच्याकडे तैवानी कंपनीचं ब्रँड नेम वापरण्याचा अधिकार आहे. तैवानी कंपनीनं याबाबत स्पष्टीकरण दिलंय. नेमकं काय या तैवानी कंपनीनं स्पष्टीकरण दिलंय, एक नजर टाकूयात. गोल्ड अपोलो कंपनीला हिजबुल्लाहनं 5000 पेजर्सची ऑर्डर दिली होती. हा स्फोट ज्या उत्पादनांमध्ये झाला ते उत्पादन आमचे नव्हते असं कंपनीचं स्पष्टीकरण आहे. त्या उत्पादनासाठी फक्त आमचे ब्रँड नाव वापरलं असं सुद्धा कंपनीकडून सांगितलं गेलंय. या मॉडेल्सचे पेजर्स बनवण्याचा सब कॉन्ट्रॅक्टर युरोपच्या एका कंपनीला दिलं होतं. पेजर्सचे काही भाग थर्ड पार्टीकडून येतात असं सुद्धा स्पष्टीकरण या कंपनीकडून दिलं गेलंय. आमच्या कंपनीने हे पेजर बनवले नाहीत, हे पेजर युरोपियन कंपनीने बनवले होते असं सुद्धा कंपनीकडून, अपोलो कंपनीकडून म्हटलं गेलंय. फक्त हिजबुल्लाहच नाही तर आम्ही सुद्धा या हल्ल्याचे पीडित आहोत, आम्हाला आमच्या जबाबदारीचं भान आहे असं सुद्धा या अपोलो कंपनीकडून स्पष्टीकरण दिलं गेलंय.
आमच्यासाठी ही लज्जास्पद बाब आहे असं सुद्धा म्हटलं गेलं. तैवानी अपोलो कंपनीनं या स्फोटानंतर हात झटकलेत. यावर आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी या कंपनीबाबत काय शंका उपस्थित केली आहे पाहूयात.
यामध्ये अशी शक्यता नाकारता येत नाही की ज्या वेळेला हिजबुल्ला या संघटनेने जी प्रामुख्याने इराणच्या समर्थनावरती इस्रायलच्या विरुद्ध संघर्ष करते आणि जी दक्षिण लेबनानमध्ये जिचं केंद्र आहे, ही संघटना जी आहे जी प्रामुख्याने पेजर्सचा वापर हा आपल्या कम्युनिकेशनसाठी करत होती, यांनी हजारोच्या संख्येने पेजर्स विकत घेतलेले होते. ज्या वेळेला हे पेजर्स विकत घेतले, ही प्रामुख्याने तैवान बेस्ड एक कंपनी आहे ज्याच्याकडनं हे पेजर्स विकत घेतले गेलेले होते, त्यावेळेला त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग करत असतानाच त्यामध्ये काही स्फोटकं पेरली जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कारण हा बॅटरीचा स्फोट हा नक्कीच नव्हता, कारण बॅटरीचा स्फोट एकाच वेळेला इतक्या ठिकाणी होण्याची शक्यता पण नाहीये. त्यामुळे निश्चितपणे मॅन्युफॅक्चरिंगच्या वेळेलाच हे स्फोटकं त्यामध्ये पेरली गेलेले असतील आणि हे जेव्हा केलं असेल तेव्हा यासाठी मोठा इंटेलिजन्स हा वापरला गेला असेल आणि निश्चितपणे एखाद्या मोठ्या आंतरराष्ट्रीय गुप्तहेर संघटनेचंच हे काम असू शकतं की ज्यांना याची संपूर्ण माहिती आहे. त्यामुळे मोसादवरती जो या संदर्भामध्ये शंका व्यक्त केली जाते, कदाचित मोसादचा यामागे हात असण्याची शक्यता पण नाकारता येत नाही.
तर आत्ताचे पेजर स्फोट हे निमित्त आहे, मात्र त्यामागे बराच मोठा इतिहास आहे. लेबनॉनमधील पेजरमध्ये झालेल्या मालिका बॉम्बस्फोटासाठी हिजबुल्लाहनं इस्रायलवर आरोप केले आहेत. लेबनॉनमधील हिजबुल्लाह ही अतिरेकी संघटना यांचाही इस्रायलसोबत संघर्ष सुरूच आहे. मुळात खरं तर होली सिटी म्हणजेच जेरुसलेम नावानं प्रसिद्ध असलेल्या इस्रायल, पॅलेस्टाईन, जॉर्डन, सिरिया आणि लेबनॉनचा काही भाग या देशांमध्ये कायमच सीमारेषांवरून वाद हा पूर्वीपासूनच सुरू आहे. या चारही देशांच्या एकमेकांवर कुरघोडी करण्याचं राजकारण कायम सुरू आहे. बऱ्याच वेळा ही कुरघोडी रक्तरंजित सुद्धा झाली आहे. हा भूभाग 10व्या शतकाच्या आधीपासूनच अस्थिर राहिला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतर ही अस्थिरता अधिकच वाढली. 2006 सालची इस्रायल लेबनॉन झटापट म्हणजे लेबनॉन आणि उत्तर इस्रायल प्रदेशात घडलेली लष्करी झटापट, ज्यामध्ये मुख्यत्वे करून हिजबुल्ला आणि इस्रायलचा सहभाग होता. इस्रायल लेबनॉन यांच्यामध्ये सुद्धा वाद हा त्यावेळेस पराकोटीला गेला होता आणि त्यानंतर हे वाद असेच सुरू आहेत. तर 90च्या दशकातील पेजर हा संवादाचा प्रकार आहे. टेक्नॉलॉजी इतकी सुधारली आहे तरी हिजबुल्लाह पेजर का वापरत होते हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. इस्रायलचा हिजबुल्लाहचे ठिकाण समजू नये म्हणून पेजरचा वापर इस्रायल हे हिजबुल्लाह करत होते. दरम्यान पेजर हे वायरलेस टेलिकम्युनिकेशनचं माध्यम आहे.
पेजरवर आकडे आणि शब्द किंवा व्हॉइस मेसेज येतात. याह्या अय्याशच्या हातातल्या मोबाईल फोनचा 1996 साली स्फोट झाला, त्यात तो मारला गेला. इस्रायलनं हा हल्ला केल्याचा आरोप हिजबुल्लाहनं केला होता. त्यानंतर हिजबुल्लाहनं संपर्कासाठी मोबाईल फोन्स वापरणं बंद केले आणि सर्रासपणे पेजरचा वापर करायला सुरुवात केली. तर हिजबुल्लाह हे नेमकं काय आहे, ही संघटना नेमकी काय आहे आणि हिजबुल्लाह हे प्रकरण केव्हापासून सुरू झालेलं आहे त्यासुद्धा बाबत माहिती पाहूयात. तर हिजबुल्लाह ज्याचा अर्थ देवाचा पक्ष असा आहे. लेबनॉनमधील शिया इस्लामी राजकीय पक्ष निमलष्करी गट हा हिजबुल्लाह आहे. इस्लामिक क्रांतीचा प्रसार करण्यासाठी खोमेनी यांनी हिजबुल्लाहची स्थापना केली. लेबनॉनला इस्लामिक प्रजासत्ताक रूपांतरित करणं हिजबुल्लाहचं मूळ उद्दिष्ट. इराण आणि हिजबुल्लाह यांच्यात घनिष्ठ संबंध आहेत. हिजबुल्लाहनं 1990 पासून लेबेनीज राजकारणात भाग घेतला. लेबनॉनमधील काही ख्रिश्चन भागात हिजबुल्लाहला पाठिंबा आहे. हिजबुल्लाहची विचारसरणी शिया कट्टरवादी आहे. लेबनॉनमध्ये सत्ता स्थापन करणं आणि लेबनॉनचा विकास करणं हा हिजबुल्लाहचा आणखी एक हेतू आहे. तर हिजबुल्लाह म्हणजे काय यावर निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी अधिकची माहिती दिलेली आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
सध्या इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यामध्ये लढाई सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे की हिजबुल्ला हा एक अतिशय मोठा दहशतवादी गट आहे. त्याला एक प्रायव्हेट आर्मीसुद्धा म्हटलं जातं, ज्याला मोठ्या प्रमाणामध्ये इराण म्हणून मदत होते. आणि असं मानलं जातं की हिजबुल्लाची संख्या ही 50-60 हजाराहून जास्त असावी आणि सगळी मॉडर्न वेपन्स त्यांच्याकडे आहेत. म्हणजे रायफल तर आहेत, लाईट मशीन गन आहेत, परंतु रॉकेट्स आहेत, मिसाईल्स वगैरे, आणि त्याच्यावरून ते लेबनॉनमधून इस्रायलवरती हल्ला करत होते. आणि आता इस्रायलने केलं काय, तर आज अचानक स्फोट झाला आणि 100 म्हणजे हजारो पेजर्स म्हणजे एक डिव्हाइस ज्याच्यातनं डेटा पाठवला जातो, जसं आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज करतो, ते एक्सप्लोड झाले आणि हे सायबर हल्ल्यामुळे झाले असावे, ज्यामुळे हजारो लोक जखमी झाले, अनेक मारले गेले.
तर मंगळवारी लेबनॉन आणि सिरियामधील हिजबुल्लाह फायटर्सच्या पेजरमध्ये बॉम्बस्फोटांची मालिका सुरू झाली. यात जवळपास 3000 हिजबुल्लाह फायटर आणि सर्वसामान्य नागरिक जखमी झाले. 11 जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. मृत्यूची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तर हिजबुल्लाहनं यामागे इस्रायल असल्याचा दावा केलाय. इस्रायलनं याबाबत कोणतंही स्टेटमेंट केलेलं नाही. अमेरिकेनं हिजबुल्लाह आणि इराणला शांतता बाळगण्याचं अपील केलंय. इराणचे राजदूतही यामध्ये या हल्ल्यात जखमी झालेत. इराणचे लेबनॉनमधील राजदूत मोजतबा अमानी हे पेजरमध्ये झालेल्या मालिका स्फोटात जखमी झाले. या हल्ल्यामुळे हिजबुल्लाह इस्रायल यांच्यातला संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. हा संघर्ष वाढणार आहे की कमी होणार, त्या संदर्भातील माहिती पाहूयात. इस्रायलचा मुख्य शत्रू इराणशी हिजबुल्लाह संलग्न आहे. इराणनं आपल्या सहयोगींचा ॲक्सिस ऑफ रेजिस्टन्स हा अनौपचारिक गट तयार केलाय. यामध्ये हिजबुल्लाह यांचा समावेश आहे. या गटानं इस्रायल विरुद्ध गेल्या काही महिन्यात छोट्या स्वरूपात लढाया छेडल्यात. यामुळे दोन्ही बाजूंची मोठी लोकसंख्या निर्वासित झाली आहे. इस्रायलच्या सुरक्षा समितीनं त्यांच्या नागरिकांना देशाच्या उत्तर भागात सुरक्षितपणे हलवलं. त्यानंतर काही तासांमध्येच हे हल्ले झालेत. दोन्ही देशांमध्ये या स्फोटामुळे तणावजन्य स्थिती आहे. दोन्ही गटांकडून शांतता ठेवण्यात आली आहे. एकमेकांविरुद्ध युद्ध पुकारलेलं नाहीये. मात्र या स्फोटानंतर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. JM विशेषमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. बघत राहा जय महाराष्ट्र.